नमस्कार, Maharashtra Bhushan न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
आपलं सहर्ष स्वागत. मी सुनील कसबे. आज मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघाच्या या मंगळवेढा शहरामध्ये आपण आहोत. इथली परिस्थिती निवडणुकीची काय आहे ते आपण जाणून घेऊया. काय आपलं नाव काय म्हणणार? आणि हवा कोणाची आहे निवडणुकीमध्ये? आणि सगळ्यांचं सांगतो. तुम्ही काय सांगू शकता, अनिल दादा का म्हणताय? ताई, तुम्ही मत कुणाला टाकणार आहे? का बरं टाकणार आहे?
आपण आपल्याला काय तर आपल्याला योजना मिळावं, आपल्याला काय हो, गरीबाला मदत मिळावं, त्याच्यासाठी.
मग समाधान दादांनी आपल्याला काय मदत केली नाही का?
केली, पण आम्ही काय म्हणतोय, आम्हाला कुणाला द्यायचं आम्ही आता आमचं.
काय आपल्या लाडक्या लेकीचा, लाडक्या बहिणीचा जे आहे, ते तुम्हाला लाडके भाऊ कोण महत्वाचे?
अनिल दादा.
कशावर म्हणतात?
ते गरिबाचे जीव जाणतात, गरिबांना न्याय देतात.
आतापर्यंत यांनी केलं, शरद पवारने केलं ना.
शरद पवारचे चाहते आहेत ते शरद पवार.
आज आपल्या मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघामध्ये तीन भाऊ उभा राहिले, तुम्ही कुठल्या भावाला पसंती देणार?
अनिल दादा.
आणि समाधान दादा आहे, त्यानंतर भगीरथ दादा आहे आणि आता अनिल दादा आहे.
आम्ही पहिल्यापासून शरद पवारचं काम करतो. आम्ही शरद पवारला मानतोय. आम्हाला शरद पवारने जे उमेदवार दिलाय त्यांनाच आम्ही साथ देतो.
आजपर्यंत बरेच कामं केले.
आमच्या शरद पवारने भरपूर कामं केले.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आणखीन काही आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, आपलं नाव सांगा आणि आपली मंगळवेढा पंढरपूर संघामध्ये कुणाची हवा आहे एवढं सांगा.
माझं नाव सूरज फुगारे. 252 पंढरपूर मंगळवेढा विधानसभेला सध्या नाव चर्चेत आहे ते अनिलदादा सावंत. त्यांचं कामही पहिल्यापासून चांगलं आहे. ते कार्यक्षेत्रात पण तत्पर आहेत. लोकांना मदत करणं, त्यांच्या अडचणी जाणून घेणं, लवंगी भागामध्ये त्यांचा सोर्स चांगला आहे, त्यांचा कारखाना आहे, गोरगरिबांना त्यांची साथ आहे. आणि जर सत्तेत तर ते आले तर आणखी गोरगरिबाचं कल्याण आहे आणि युवक मुलांना रोजगार मिळेल, त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल आणि त्यांच्या संस्था पण भरपूर आहेत.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून यावं असं वाटतं?
अनिल दादा.
दादा, पुढे आहे की? बरं, तुम्ही सांगा, कोण निवडून यावं असं वाटतंय तुम्हाला? कोण विकास, कुणाकडून विकास होईल असं वाटतंय?
नक्कीच विकासाचं तर आतापर्यंत अनिल दादाचं जर काम बघितलं तर प्रथमच ते या ह्याच्यासाठी उभारलेले आहेत आणि याच्या अगोदर त्यांची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, पण त्यांच्या विविध सामाजिक संस्था आहेत, त्यांचे साखर कारखाने आहेत. या साखर कारखान्यातून किंवा त्यांच्या सामाजिक शैक्षणिक संस्थेतून त्यांनी आतापर्यंत अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. ना त्यांचा कुठल्या राजकारणाशी ना कुठल्या मंत्र्याशी त्यांचा संबंध नव्हता. ते थेट जनतेतून, जनतेच्या संपर्कातून, जनतेच्या सेवा करण्याची एक संधी मिळावी आणि जनतेचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला आहे. आणि त्यांचं कार्य बघून येणारा जो पंढरपूर मंगळवेढाचे जे नागरिक आहेत, जे सुज्ञ नागरिक आता ज्यांना आपण म्हणता येईल, ते कुठल्याही भूलथापांना बळी न पडता फक्त दादांच्या कार्याला आणि माननीय शरदचंद्रजी पवार यांचा जो पक्ष आहे त्यांच्या कार्यासाठी महाराष्ट्राचं आपलं जे अस्तित्व आहे ते महाराष्ट्राचं आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी याच्यामध्ये उतरलेलं आहेत. आणि जनतेची ही लढाई आहे आणि जनतेचा पूर्णही विश्वास आहे की याच्यामध्ये माननीय श्री अनिल सावंत हे दमदार आणि विजयी मतानं निश्चित विजयी होणार आहे. बाकीचे उमेदवारी आता ज्या अर्थी आपण अनिल दादाला सहकार्य केलं आणि जनतेचा कौलच अनिल दादाच्या बाजूने आहे, त्यामुळे याच्यात मी बाकीच्या उमेदवारांचं काय सांगायची गरजच नाही. बाकीच्या उमेदवारांचं कार्य गेले 20 वर्ष पंढरपूर मंगळवेढा बघतोय. आज आपल्या गावात रस्ते, पाणी असे छोटे छोटे प्रश्न सुद्धा आज मार्गी लागलेले नाहीत. अनेक आश्वासनं दिलेले आहेत, ते आश्वासनं पूर्ण केलेली नाही. त्यामुळे एक नवीन नेता, एक नवीन नेत्याचा उगम इथं झालेला आहे आणि नक्कीच हा नेता येत्या काळामध्ये अनेक जनतेचे जे प्रश्न आहेत ते जनतेचे प्रश्न सोडवेल आणि आपल्याला योग्य असा न्याय देईल. धन्यवाद.
आजी, तुमचं नाव सांगा.
माधव भारत तोतोडे. माझं मत अनिल अनिल दादा यांनाच मत आहे. का तर माझ्या त्यांच्या साड्या माझ्या सुनाला, नाताला, नातीला, लिकीवाला पोच झाल्याच्या तेवढंच नाही. आणि मी दामाजीची भक्ती आहे, पांडुरंगाची भक्ती करते काय, म्हणून माझे अनिल दादा बी पंढरपूरचे आहेत, म्हणून मी संताची भक्ती करते, म्हणून माझं मत हा, म्हणून मी अनिल दादाला मत देणार.
अनिल दादा माळकरीच आहेत.
माझे 6 मत आहे एकूण, तर सर्व मत अनिल दादालाच देणार.
काय?
रामकृष्ण हरी वाजवते तुतारी, वाजवा तुतारी.
तुम्ही कुठल्या दादा?
पंढरपूर ते मंगळवेढा जवळ अनिल दादा निवडून यावं हे केलं जावं.
Okay okay.
तयारीला लागा, गुलाल आपला.